शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
ट्रकांची धडक आणि उंच पुलावरून पलटी, जबाबदार कोण? सूचना दिल्या पण दिरंगाई कायम, शेवटी अपघाताचा स्फोट. राष्ट्रीय मुंबई आग्रा महामार्गावरील चिंचवे परिसरात 20 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास 9 वाजता झालेला भीषण अपघात हा प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा जिवंत पुरावा ठरलाय. नव्याने बसवलेल्या स्पीड ब्रेकरवर गती कमी करणाऱ्या कंटेनर क्रमांक HR 55 AS 9424ला पाठीमागून येणाऱ्या स्क्रॅप मटेरियल ट्रक क्रमांक RJ 19 G 9801ने जोरदार धडक दिली. या धडकेची तीव्रता इतकी होती की दोन्ही ट्रक उंच पुलावरून विरुद्ध दिशेला जाऊन सर्व्हिस रस्त्यावर फेकल्यासारखे पलटी झाले. सुदैवाने त्यावेळी रस्त्यावर गर्दी नसल्याने मोठा अनर्थ टळला, अन्यथा हा संपूर्ण परिसर आज शोकमग्न झाला असता. चिंचवे गावाजवळ बसवलेले स्पीड ब्रेक केवळ नावालाच आहेत. ना चेतावणी फलक, ना डेंजर बोर्ड, ना प्रकाश व्यवस्था. वाहन चालकांच्या नजरेला धडकल्या क्षणीही न दिसणारे हे स्पीड ब्रेक अपघात घडविण्यासाठीच बसवले आहेत की काय, अशी सरळ टीका स्थानिकांनी केली आहे. सोमा कंपनीचे टेंडर संपल्याचे कारण पुढे करून रस्ता देखभालीकडे खुलेआम दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. रस्ता प्राधिकरणाचा सुरू असलेला वेळकाढूपणा आणि ढिसाळ कारभार यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. प्रेस क्लबच्या म्हणण्यानुसार रस्ता प्राधिकरण विभागाला अनेकदा सूचना करूनही केवळ टाळाटाळ आणि कामात उघड दिरंगाई दिसून येत आहे. प्रशासनाचा हा हलगर्जीपणा नागरिकांच्या जीवावर बेतणारा आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया प्रेस क्लबने व्यक्त केली. रोषाने पेटलेले स्थानिक आणि प्रेस क्लब प्रतिनिधींशी प्रशासनापुढे खालील ठोस मागण्या मांडल्या आहेत. विद्यमान स्पीड ब्रेकर्सवर ठळक चेतावणी फलक व डेंजर बोर्ड तातडीने बसवावेत. अंधारात बुडालेला परिसर प्रकाशमय करण्यासाठी तातडीने स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी. गावाच्या पाठीमागील दोन अतिरिक्त स्पीड ब्रेकर्स बसवून वाहनांची गती नियंत्रणात आणावी. संपूर्ण परिसर अपघातमुक्त करण्यासाठी तात्काळ आणि ठोस पावले उचलावीत. अपघातप्रवण ठिकाणांची पुनर्मोजणी करून त्यांना डेंजर झोन घोषित करावे. स्थानिकांनी स्पष्ट इशारा दिलाय. 8 दिवसात कामाला सुरुवात झाली नाही तर 1 तारखेपासून तीव्र आंदोलन उभारले जाईल. काम पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन मागे घेतले जाणार नाही. चिंचवे परिसरातील जनतेचा संयम आता संपत चाललाय. निष्क्रिय प्रशासनाला आता कडक उत्तर दिल्याशिवाय पर्याय उरलेला नसल्याचे स्थानिकांनी ठामपणे सांगितले. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.